राज्याचे हिवाळी अधिवेशन चालू असून या अधिवेशनामध्ये बिबट्यांच्या प्रश्नावर उत्तर देताना राज्याच्या वनमंत्र्यांनी जंगलातील बिबट्या शहरात येऊ नये म्हणून एक कोटी रुपयाच्या शेळ्या मेंढ्या जंगलात सोडण्याचा निर्णय घेतला आहे. एक कोटी रुपये जनतेचे उधळण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये भटकी कुत्री जंगलात सोडण्यात यावी. यामुळे भटक्या कुत्र्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न संपेल आणि जनतेचे पैसे वाचून मोठा भ्रष्टाचार थांबणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांचे रक्षण होणार आहे. जंगलातून बिबट्या भटक्या कुत्र्यांची शिकार करण्यासाठी शहराकडे येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन सरकारने हिंदू एकता आंदोलनाच्या मागणीचा विचार करावा, यासाठी संबंधित खात्याच्या मंत्र्यांना या विषयाचे निवेदन देणार. तसेच सांगली जिल्ह्यातल्या भाजप शिवसेना महायुतीच्या आमदारांनी हिंदू एकता आंदोलनाच्या मागणीनुसार सभागृहामध्ये सभागृहाचे लक्ष वेधावे असे पत्रक हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष संजय जाधव, राजू जाधव, प्रकाश चव्हाण, पैलवान प्रदीप निकम, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, गजानन माने, अनिकेत अमरुळे, अनिकेत कुंभार यांनी दिले.
राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या हिवाळी आश अधिवेशनामध्ये जंगलातून शहरात येणाऱ्या बि बिबट्यांच्यावर प्रश्न उपस्थित झाला होता. त्या प्रश्नोत्तरामध्ये मंत्री महोदयांनी जंगलामध्ये एक कोटी रुपयाच्या शेळ्या व मेंढ्या सोडण्यात येतील अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. याला आमचा तीव्र विरोध आहे, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येनं भटकी कुत्री आहेत. ती भटकी कुत्री हटवा म्हणून जनता त्रस्त झालेली आहे. तर भटकी कुत्री त्या शेळी मेंढी सोडण्याच्या ऐवजी जर जंगलात सोडली तर भटक्या कुत्र्यांचा प्रश्न संपुष्टात येईल आणि राज्याच्या तिजोरीतून एक कोटी रुपये जे खर्च होणार आहेत ते होणारा खर्च वाचेल. यासाठी आज आम्ही हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की सांगली जिल्ह्यातले जे भाजप शिवसेना युतीचे आमदार विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये आहेत त्यांनी जंगलामध्ये बिबट्यांच्यासाठी शेळ्या व मेंढ्या सोडण्याऐवजी भटकी कुत्री सोडावीत असा आग्रह धरावा व सभागृहाच्या निदर्शनास हिंदू एकताना केलेल्या मागणीची मागणी त्या ठिकाणी निदर्शनास आणून द्यावी व सांगली महाराष्ट्रातल्या भटक्या कुत्र्यांच्यापासून त्रस्त झालते झालेल्या जनतेला मुक्त करावं असं आवाहन या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी करतो.